मराठा समाज नेत्यांचा गौरव करणार असं मंत्री चंद्रकांत पाटील, नारायण राणे यांचा नागरी सत्कार करणार असं सकल मराठा समाज कडून सांगण्यात आलेलं आहे. सकल मराठा समाजाच्या वतीने हा सत्कार केला जाणार आहे. खासदार संभाजीराजे छत्रपती यांच्यासह नेत्यांचे आभार मानले जाणार आहेत. Kolhapur मधील मराठा समाजाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. ही महत्त्वाची बातमी येते आहे. मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने चंद्रकांत पाटील, नारायण राणे यांचे आभार मानले जाणार आहेत, त्यांचा नागरी सत्कार केला जाणार आहे असं कळतंय. खासदार संभाजीराजे छत्रपती यांच्यासह नेत्यांचे आभार मानले जाणार आहेत असं कळतंय. Kolhapur मधील मराठा समाजाच्या बैठकीत हा निर्णय झालेला आहे. जम्मू काश्मीरमध्ये 3 जुलैपासून आणखी 6 महिने राष्ट्रपती राजवट वाढवावी यासाठी गृहमंत्री अमित शहा आज राज्यसभेमध्ये कायदेशीर ठराव मांडणार आहेत. शुक्रवारी अमित शहा यांनी लोकसभेमध्ये हा ठराव मांडला होता. राज्यपाल आणि राष्ट्रपती राजवटी दरम्यान दहशतवादाला निपटून काढण्यासाठी पावलं उचलता आली होती असं अमित शहा यांनी सांगितलं होतं.